नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. पशुवैद्यकीय दवाखाना आरग व ग्रामपंचायत आरग तसेच माऊली दूध डेअरी व गुरुमाऊली दूध डेअरी, चव्हाण दूध डेअरी, स्वाभिमानी शेतकरी दूध डेअरी यांच्या संयुक्त विद्यमानाने मौजे आरग अशोकनगर येथे जिल्हा परिषद शाळा अशोकनगर समोर जनावरांचे वंध्यत्व निवारण शिबिर घेण्यात आले. या शिबिराला पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर शेख, ज्येष्ठ पत्रकार BR Patil, Dhanaji Patil, Ganesh Jatkar, Piyush Ingale, Kedar Patil, doctor Ravi Shelke व संजय नागरगोजे तसेच अशोकनगर परिसरातील शेतकरी बांधव तसेच पशुपालक शेतकरी यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. जंत औषधे, मिनरल मिक्सचर, गोचीड औषध, जनावरांच्या जखमांसाठी औषध इत्यादी साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर शेख यांनी जनावरांसाठी मिनरल मिक्सचर, गोचीड औषध, जखमांवर लावण्यासाठीचे औषध तसेच जंत औषध व या औषधांचा योग्य वापर कसा करावा तसेच दूध अनुदानासंदर्भात फॉर्म भरताना शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी या संदर्भात भरीव असे मोलाचे मार्गदर्शन केले.
आज ग्रामपंचायत आरग व पशुवैद्यकीय दवाखाना आरग व तसेच माऊली दूध संकलन केंद्र अशोकनगर व गुरुमाऊली दूध संकलन केंद्र आरग व चव्हाण दूध संकलन केंद्र आरग तसेच स्वाभिमानी शेतकरी दूध संकलन केंद्र अशोकनगर आरग यांच्या संयुक्त विद्यमाने अशोकनगर येथे जनावरांचे वंध्यत्व शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. सदर शिबिरामध्ये जनावरांना जंत निर्मूलन व मिनरल मिक्सचरचे वाटप करण्यात आले, गोचिड औषध फवारण्यासाठी वाटप करण्यात आले. तसेच ज्या जनावरांचे वारंवार उलटतात, गाभण राहत नाहीत, या जनावरांसाठी मार्गदर्शन व त्यांना सविस्तर माहिती देण्यात आली. या शिबिरासाठी सर्व पशुपालक, शेतकरी व पत्रकार बंधू, लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न दूध अनुदानाविषयीची जी प्रलंबित विषय होता, प्रकरण प्रलंबित होती, त्याविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले व जे राहिलेले दूध अनुदानाचे प्रस्ताव आहेत ते येत्या 2 दिवसामध्ये समोपचारानं व राहिलेल्या त्रुटी पूर्ण करून सर्व पशुपालकांना अनुदान मिळण्यासाठी कार्यवाही करण्याचे ठरलेले आहे.